मी पुन्हा येईन अशी घोषणा केल्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदानं हुलकावणी दिली. मात्र दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी आपला शब्द खरा करून दाखवला. मुंबईतील आझाद मैदानावर देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. भाजपाचे एकशे बत्तीस आमदार तर शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार यांच्यासह महायुतीला दोनशे तीस एवढं भक्कम बहुमत असलं तरी या सरकारनं बऱ्याच आव्हानांना सामोरे जावे लागणार आहे. नेमके कोणत्या आव्हानाचं ग्रहण सरकारला असणार? महाराष्ट्र आता थांबणार नाही म्हणणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांची खुर्ची हादरवणारे मुद्दे नेमके कोणते असणार हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, महायुतीला मिळालेल्या प्रचंड यशानंतर देवेंद्र फडणवीस हे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. परंतु यावेळी त्यांच्यासमोर सामाजिक, आर्थिक आणि राजकीय अशा सर्वच क्षेत्रातील आव्हाने असणार आहेत. कारण निवडणुकीआधी महायुतीनं राज्यातील जनतेसाठी लाडकी बहीण योजनेसह अनेक कल्याणकारी योजना राबवल्या होत्या. या योजनांमुळे दिवसेंदिवस महाराष्ट्रावरील कर्जाचा बोजा वाढतच चालला आहे. या वर्षाच्या सुरुवातीला सीएजीच्या अहवालानुसार महाराष्ट्र राज्याला येत्या सात वर्षात तब्बल दोन पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटी रुपयांचे कर्ज फेडावे लागणार आहे, ज्यामुळे कल्याणकारी योजनांसाठी आर्थिक वितरण करणे कठीण काम आहे. महाराष्ट्रात अडीच कोटी महिलांच्या खात्यात महायुती सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा दीड हजार रुपयाची आर्थिक रक्कम जमा केली आहे. आतापर्यंत महिलांना या योजनेचे पाच हप्ते मिळाले असून प्रत्येक लाभार्थ्यांच्या खात्यात सात हजार पाचशे रुपये जमा करण्यात आले आहेत. दरम्यान आमचं सरकार पुन्हा सत्तेत आल्यास लाडक्या बहिणींना दीड हजार ऐवजी एकवीसशे रुपयांची आर्थिक मदत देऊ असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिलं होतं. ही योजना राबवण्यासाठी सरकारला वार्षिक पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचे आर्थिक भूर्दंड सहन करावा लागत आहे. त्यातच लाभार्थ्यांच्या रकमेत एकवीसशे रुपयांची वाढ करायचं ठरवल्यास हा खर्च सहा हजार तीनशे कोटी रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या तिजोरीवर अतिरिक्त भार पडणार आहे. ही तूट भरून काढण्याचे आव्हान मुख्यमंत्री फडणवीस यांच्या समोर असणार आहे. केवळ लाडकी बहीण योजनाच नव्हे तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी देखील सरकारनं वार्षिक दहा हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. याशिवाय Mukhymantri annpurna Yojana अंतर्गत बावन्न लाख लाभार्थी कुटुंबांना दरवर्षी तीन मोफत गॅस सिलेंडर देण्यासाठी दोन हजार कोटी रुपयांचा आर्थिक भार उचलावा लागणार आहे. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेचा वार्षिक खर्चही अंदाजे चौदा हजार सातशे सोळा कोटी रुपयांच्या घरात आहे. या योजनेतील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या चौवेचाळीस लाख इतकी आहे. अशा विविध कल्याणकारी योजना पुढे पाच वर्ष सुरू ठेवण्यासाठी सरकारची कसोटी लागणार आहे. दुसरं आव्हान असणार ते महायुतीत समन्वय राखण्याचं. विरोधकांची बाजू कमकुवत असल्यामुळं देवेंद्र फडणवीस यांना कदाचित फार चिंता करण्याची गरज नसेल, परंतु महायुतीत एकजूट ठेवण्याचं आव्हान देवेंद्र फडणवीस यांच्या समोर असणार आहे. एकनाथ शिंदे यांनी जर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं असलं तरी सरकारमध्ये शिवसेनेचं स्थान अधिक भक्कम करण्यासाठी त्यांच्याकडून महत्त्वाच्या मंत्रिपदाची मागणी केली जाऊ शकते. महायुतीसाठी पुढचे मोठे आव्हान हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे असणार. मुंबई महापालिकेची सत्ता मिळवण्यासाठी सत्ताधारी पक्षाला अधिक प्रयत्न करावे लागतील. जवळपास आठ हजार पाचशे कोटी रुपयांचे बजेट असलेल्या मुंबई महापालिकेवर गेल्या तीन दशकापासून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे निर्विवाद वर्चस्व राहिले आहे. त्यामुळं महापालिकेवर महायुतीचा झेंडा फडकवून उद्धव ठाकरे यांना सर्वात मोठा धक्का देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मोठी रणनीती आखावी लागणार आहे. मराठा आरक्षणावर देखील काढावा लागणार आहे तोडगा. दरम्यान महाराष्ट्रात पुन्हा जातीयवादाचा मुद्दा तापू नये याची विशेष काळजी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घ्यावी लागणार आहे. कारण आरक्षणाची मागणी मान्य न झाल्यास मराठा समाजाने लोकसभा निवडणुकीत महायुती विरोधात एकजूट दाखवली होती. त्यावेळी भाजपाने इतर मागासवर्गीय विशेषतः कुणबी समाजातील मतदारांना आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यात अपयश आल्यानं महायुतीला मोठा फटका बसला होता. विधानसभा निवडणुकीत मात्र भाजपाला एकत्रितपणे इतर मागासवर्गीय समाजाची मते मिळाली, त्यामुळे मोठा विजय मिळवता आला. विधानसभा निवडणुकीआधी Manoj jarange Patil यांनी आपलं आंदोलन मागे घेतलं होतं, पण आगामी काळात Manoj jarange Patil पुन्हा एकदा सरकार विरोधात आंदोलन करू शकतात. त्यामुळं राज्यातील जातीयवादाचा मुद्दा पेटू नये यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मराठा आरक्षणावर कायमचा तोडगा काढावा लागणार आहे. रोजगार निर्मितीचं हे आव्हान मोठं असणार आहे. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था मजबूत करून जास्तीत जास्त रोजगार निर्माण करणे हे महत्त्वाचे आव्हान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समोर असणार आहे. महायुतीच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये रोजगाराच्या मुद्द्यावरून विरोधकांनी वारंवार सरकारवर हल्ला चढवला होता. त्यातच आता देवेंद्र फडणवीस हे स्वतः मुख्यमंत्री असतील, त्यामुळे या संदर्भात त्यांच्यावर वारंवार आरोप होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे रोजगार निर्मितीची आकडेवारी कशी सुधारता येईल याबाबतच देवेंद्र फडणवीस यांना अधिक लक्ष देण्याची आवश्यकता भासणार आहे. पुढचं आव्हान असणार ते शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं. महाराष्ट्रावर गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात आसमानी संकट आल्याचं पाहायला मिळालं. बदललेल्या हवामानामुळे राज्यातील शेतकरी हवालदिल झाले. त्यातच भाजपाच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन देण्यात आले आहेत. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न अद्यापही प्रलंबित आहेत. त्यातच पाऊस आणि गारपीट यामुळे शेतकरी त्रस्त झाला आहे. शेतकऱ्याच्या पिकाच्या हमीभावाचा प्रश्न देखील अद्यापही कायम आहे. अशा वेळी देवेंद्र फडणवीस यांच्यावर शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे महत्त्वाचे आव्हान असणार आहे.
पाऊस आणि गारपीट यामुळे शेतकऱ्यांना होणाऱ्या नुकसानीची भरपाई करून देणं तसंच शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी फडणवीस यांना मुख्यमंत्री म्हणून प्रयत्न करावे लागणार आहेत. फडणवीसांसमोर हे आव्हान तर आहेतच, आता या आव्हानांना ते कसे तोंड देणार हे बघावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, अजून कोणकोणती आव्हानं देवेंद्र फडणवीस सरकारसमोर असणार आहेत? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.